नमस्कार, मी दत्तात्रय संगपाळ, Bedhadak charcha या न्यूज माध्यमामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, सध्या आपण आहोत सोलापूर बस स्थानक या ठिकाणी. जर या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर संपूर्ण महाराष्ट्राभरातून प्रवासी या ठिकाणी प्रवास करत असतात आणि या ठिकाणी येत असतात आणि वेगवेगळे बससुद्धा या ठिकाणी थांबलेले आहेत. एकंदरीत जर या ठिकाणी येण्यामागचं रिझन, या ठिकाणी येण्यामागचं कारण म्हणलं तर आहे ना, सोलापूरमध्ये हे बस स्थानक आहे, या ठिकाणी अस्वच्छता निर्माण झालेली आहे. जर तुम्हाला एक दृश्य जर दाखवलं तर या ठिकाणी भयानक अवस्था या ठिकाणी पाहायला मिळतं. म्हणजे की सोलापूरला स्मार्ट सिटी म्हणून ओळखलं जातं, पण या ठिकाणी एकीकडे दुसऱ्या बाजूला जर पाहिलं गेलं तर मुतारीचं साम्राज्यसुद्धा याच ठिकाणी आपल्याला बस स्टँडमध्ये पाहायला भेटत आहे. महाराष्ट्र आणि दुसऱ्या राज्याला सुद्धा जाण्यासाठी या ठिकाणी बस आहेत. कर्नाटक म्हणा आणि एकंदरीत संपूर्ण वेगवेगळ्या ठिकाणी या बस त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करतात. आणि महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रभरातून प्रवासी या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतात. जर इकडं जर पाहिलं गेलं तर या ठिकाणी मुतारीचं साम्राज्य आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटत असतं. दुर्गंधी या ठिकाणी येत आहे, प्रवाशांना खूप नाहक त्रास होतो आहे. या ठिकाणी एक बोर्ड दिलेला आहे आणि हे घाणीचं साम्राज्य तुम्ही बघू शकता. सदर ठिकाणी उघड्यावर लघुशंकेस किंवा शौचास बसण्यास सक्त मनाई आहे. निदर्शनास आल्यास महाराष्ट्र अधिनियम 158चे कलम 115 व 117 नुसार दंडात्मक कायदेशीर कारवाई करण्यात येईल आदेशावरून. म्हणजे या ठिकाणी जर तुम्ही शौच केला किंवा लघुशंकेस बसला तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल आणि तुम्हाला दंडही तुमच्यावरती आकारला जाईल. इकडे एक व्यक्ती आहे, तो त्याच्या पद्धतीनं असं कृत्य या ठिकाणी करताना आपल्याला दिसत आहे. पण विशेष म्हणजे हाच नव्हे तर याला हा कारणीभूत नाही आहे, तर या ठिकाणचं प्रशासन जबाबदार आहे. कारण की या ठिकाणी आलेले नागरिक पाहतात या ठिकाणी लघुशंका केलेली आहे, या ठिकाणी शौच केलेला आहे, म्हणून त्यांना वाटतं की बाबा या ठिकाणी शौचालयाची किंवा लघुशंकेची व्यवस्था नाही, म्हणून या ठिकाणी हीच ती जागा ज्या ठिकाणी लघुशंका केली जाते म्हणून या ठिकाणी लघुशंका केली जाते. विशेष म्हणजे की या ठिकाणी जो नागरिकांना होणारा नाहक त्रास, हा त्रास कमी व्हावं हाच या बातमीमागचा उद्देश आहे.
तर याला कारणीभूत ST महामंडळच आहे. यांचाच कचरा इथं आणून टाकतं त्यांनी. आतमध्ये जेवढं स्टँडमध्ये कचरा आहे तो कचरा इथं आणून टाकणे, इकडं लाईटची व्यवस्था नाही. आणि विशेषतः मध्ये असं होतं इथं की एखादा प्रवासी चालत जाताना सुद्धा त्याच्या पायाला लघुशंका असं लागून त्याचे ठसे रस्त्याने बाहेर येत होते, एवढं होतं. मग आम्ही रिक्षावाल्यांकडून कॉन्ट्री बेस काढून ना 15,000 रुपये खर्च करून इथं लोक बसून जेवत होते, असं केलं. पण त्यांचीच लोक आहेत तिथं कचरा आणून टाकतात आणि ह्याने इकडं आहे ना जो बोर्ड लावला आहे आपल्याला दंडाची कारवाई, ह्यांनी दंड घेतात पण हा दंड ह्यांच्या खिशामध्ये जातो, ह्याचा इकडं काही होत नाही. आणि प्रत्येकाकडे एखादं येऊन लघवी केलं तर त्याकडून 100 रुपये दंड आकारतात, त्यांना पावती देतात. ही पावती ओरिजिनल आहे का नाही माहीत नाही, पण त्यांनी आहे ना इथला दंड घेतलेला तो इकडं खर्च करावा आणि साफसफाई करून द्यावी, एवढी आमची एक मागणी आहे. असं
खास करून जर पाहिलं गेलं तर या नाहक त्रासामुळे एखादा आजारी पडू शकतो, खूप जणांना हा त्रास होऊ शकतो आणि विशेष करून या ठिकाणी जे कायमचे राहणारे आहेत त्यांना हा खूप मोठा त्रास या ठिकाणी सहन करावा लागतो. Bedhadak charchaसोबत मी दत्तात्रय संकपाळ.
त्याच ठिकाणी आता ही येऊन लागली बस.